आपल्याला अन्नधान्याचे पोते भरलेले असतात, ज्वारीचे पोते असतात, गव्हाचे असतात, तांदळाचे असतात, डाळीचे असतात. तर आपल्याला भूक लागली म्हणून आपण मुठभर तांदूळ खातो का? नाही खात. मुठभर ज्वारी खातो का? नाही खात. मुठभर आपण गहू खातो का? नाही खात. मुठभर तांदूळ खातो का? नाही खात. का नाही खात? कारण ते अन्न तर आहेच ना बाबा, पण ते अन्न खाण्यायोग्य नाही आहे. आलं का लक्षात? तर त्या अन्नाला खाण्यायोग्य करण्यासाठी आपल्याला खूप मोठी प्रक्रिया आहे. काय प्रक्रिया आहे? समजा गहू आहेत, गव्हाची जर चपाती बनवायची असेल तर किती मोठी प्रक्रिया आहे समजून घ्या. तर गहू अगोदर निसावे लागतील, त्याच्यानंतर दळावे लागतील, दळल्यानंतर ते घरी पीठ आणावं लागेल, पीठ घरी आणल्यानंतर एका काटोटीमध्ये घ्यावं लागेल, काटोटीमध्ये योग्य प्रमाणात पाणी टाकावं लागेल. जास्त पाणी टाकलं तर उंडा होणार नाही, कमी पाणी टाकलं तरी उंडा होणार नाही. योग्य प्रकारात पाणी टाकून त्याचा उंडा तयार करावा लागेल. तो उंडा चांगला मळावा लागेल. तो उंडा चांगला मळल्यानंतर चांगला उंडा जर झाला तर त्याची आपल्याला पोळी तयार करता येते आणि ती पोळी आपल्याला योग्य अग्नीवर भाजावी लागेल. म्हणजे जास्त अग्नी केला तर जळून.